यांना भिण्यात काय अर्थ नाहीये, यांची ताकद नाहीये, यांची ताकद अजिबात नाहीये. जो शिकलेला आहे, सवरलेला आहे, त्यांनी लक्षात घ्या, खूनवाट बांधा. तुम्ही आज लढला नाहीत, तुम्ही आज लढला नाहीत तर तुमच्या मुलाला मुलीला आरक्षण मिळणार नाही हे लक्षात घ्या. ओबीसीने सुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे की आत्ता जे जजमेंट सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे पंजाबच्या रेफरन्स खाली, त्यांनी क्रिमी लेअरची व्याख्या केलेली आहे. त्यांनी क्रिमी लेअरची व्याख्या काय केलेली आहे? त्यांनी क्रिमी लेअरची व्याख्या ही केलेली आहे की कुटुंबामध्ये कुटुंबामध्ये एकाने आरक्षण घेतलं असेल, कुटुंबामध्ये एकाने आरक्षण घेतलं असेल तर ते कुटुंब क्रिमी लेअरमध्ये आलं हे लक्षात घ्या. ते कुटुंब क्रिमी लेअरमध्ये आलं आणि एकदा का ते कुटुंब क्रिमी लेअरमध्ये आलं की ह्याच्या पुढे त्याला आरक्षण मिळणार नाही. साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये सांगायचं झालं तर क्रिमी लेअर म्हणजे एकदा लाभ घेतला, एकदा आरक्षणाचा फायदा घेतला की तुम्ही आरक्षणाचे लाभार्थी झालात, तुम्ही आरक्षणाचे लाभार्थी झालात आणि आरक्षणाचं जे कुटुंब लाभार्थी झालेलं आहे त्या कुटुंबाला यापुढे आरक्षण मिळणार नाही, यापुढे आरक्षण मिळणार नाही असं जजमेंटमध्ये नमूद केलेलं आहे, निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे. तेलंगणामध्ये सरकार कोणाचं आहे? तेलंगणामध्ये सरकार कोणाचं आहे? काँग्रेसचं आहे. मध्य प्रदेशमध्ये सरकार कोणाचं आहे? मध्य प्रदेशमध्ये सरकार कोणाचं आहे? भाजपचं आहे. या दोन्ही राज्यांनी या दोन्ही राज्यांनी आम्ही सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागू करू, आम्ही सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागू करू आणि त्यासाठी त्यांनी समिती सुद्धा गठीत केली. आजच्याच वर्तमानपत्रामध्ये तेलंगणा सरकारने, जे काँग्रेसचं सरकार आहे, त्यांनी एक विज्ञापन दिलं, ॲडव्हर्टिजमेंट दिली आणि ज्या एस सी एस टी संघटना आहेत त्यांना आपलं म्हणणं मांडायचं आहे, त्यांना चार दिवसाची मुदत दिलेली आहे. त्यांना चार दिवसाची मुदत दिलेली आहे की तुमचं निवेदन मांडा, आम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो आम्ही निर्णय घेऊ. मित्रो, सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, आता फक्त लागू कसा करायचा एवढं फक्त पद्धत ठरवायची. अर्धी लढाई तुम्ही हारलेला, तुम्ही वंचित बहुजन आघाडीला कमजोर केलं, मताने कमजोर केलं आणि त्याचा परिणाम आपल्याला दिसतोय की आरक्षणावरती हमला झाला अशी परिस्थिती आहे.